कविता आणि कथा लेखन याची त्यांना आवड आहे. चित्रकला हा त्यांचा छंद आहे. कवितांगण, प्रबोधन, गोवेदा गोरेगाव येथे ते कविता नेहमी सादर करीत असतात. दैवज्ञ समाज यांच्या साहित्य समूहात त्यांचं साहित्य लेखन देखील आहे. अस्मिता फाउंडेशन, शहीद भगतसिंग यांचं साहित्य समूह आणि दिवाळी मासिकात सुद्धा सर कविता लेखन करत असतात. ते कोमसापचे आजीवन सभासद देखील आहेत. तर पाहूया सर आपल्याला काय सांगत आहेत.
अध्यक्ष महोदयांनी मी दिलेल्या याच्यावरनं माझी खूप स्तुती केलेली आहे. पुस्तक जत्रेत होते चुकले, पुस्तक जत्रेत होते चुकले, ते पुस्तक जुने पुराणे, कोणी न त्यास हात लावी, कोणी न त्यास हात लावी, बघताच त्याची पाने जुनी. जीर्ण झाले होते ते अति, जीर्ण झाले होते अति ते, मुखपृष्ठ सैलावले काळे, मुखपृष्ठ सैलावले काळे, पानांची गेली होती रया, पानांची गेली होती रया, कुणास न ये त्यांची दया, कुणास न ये त्या त्याची दया. आली तेथे एक सान परी, म्हणजे ती लहान मुलगी, आली तेथे एक सान परी, नजर तिची त्या पुस्तकावरी, नजर तिची त्या पुस्तकावरी. आईस लटके ती हट्ट करी, आईस आईस लटके ती हट्ट करी, तेच पुस्तक नेण्यास घरी, तेच पुस्तक नेण्यास घरी. घेऊन येता ते पुस्तक घरी, मायेने त्यास छान वेष्टण करी, मायेने त्यास छान वेष्टण करी. वाचण्यात दंग झाली परी, वाचण्यात दंग झाली परी, त्यातील सिंदबादच्या सफरी. आज सिंदबादच्या सफरीचं पुस्तक तुम्हाला कुठे मिळणार नाही. असं ते जुना पुराणा पुस्तक कुठेतरी आहे, त्याला कोणी गिऱ्हाईक हात लावत नव्हतं, पण ती लहान मुलगी, तिला माहिती नव्हतं की यात चांगल्या चांगल्या गोष्टीचं, ती घेऊन ती बाहेर पडली. धन्यवाद.